काम है
ती स्लिपिंग बॅग आहे ना.
और ये
नर्मदे कृष्ण हरी.
दूर तेवढं आता सगळं सहन
उनकी पक्का कर दी
आज टाइम भेटला म्हणून लाईव्ह आलोय.
करायची एकटे. पोटाचं सगळं, थंडी, वारा, पाणी बदल,
हाँ, कौन रखना खेत में कौन तार रखेगा?
सगळं.
हे बघा, परिक्रमावासी कसे आराम करतायत ते दाखवतोय तुम्हाला.
ठीक है, रखो।
हां हां.
यार नाव में रहूँ तो
मग चालतं मग चालतं. कोणाकोणाला बिचारांना येऊन जायचं तकलीफ आणि त्या बघता बघता पंधरा दिवसात तीन जणांना अटॅक येऊन गेला,
और गरम पानी जान
बघा, परिक्रमावासी थकून आलेले सर्व
चढता चढता पण. हम्म. हम्म. त्याच्यामुळे असंच अटॅक येऊन गेला.
आराम करतायत,
जास्ती धाप लागते ना, खप्पर मारले पहाड चढायला त्याच्यामुळे.
आराम करतायत.
हम्म.
और तो कोई दिक्कत नहीं है।
परवा. हम्म. आणि इथे तर तीन चार एक दिवस आराम.
है?
हम्म. तर मग.
हाँ?
हम्म. पाणी तसं नको होतं तिथं. काही नाही, सकाळी सकाळी चालायला लागलं का गरमी सुटून जाते अंगाला.
तो भाई इसमें
फक्त रात्रभर झोप चांगली व्हायला पाहिजे, म्हणजे दिवसभर माणूस चालतो.
बिना से हिलने लगे, ऊपर ही ऊपर फेंकनी और पाई
हा.
नर्मदे हर.
और गीली जगह में जाते तो उगते ऊपर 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 ऊपर, कोई से पूछे भी नहीं, कोई को बताया भी नहीं कैसे जाना।
हम्म. का काय नाही, अजून एखादा बोललो मी कोणाशीच बोलत नाही.
तो दिमाग उनके तो चले।
जर लक्षात नाही फोन सगळा दिवस बंद ठेवतो मी.
अब पूरा में नौजल कितना दिन में होगा?
लकलक बोलणं होऊन गेलं. हम्म. नाही, काय नाही जास्त बोलत.
इतना तो नहीं मालूम है।
हा. हम्म. खूप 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 कमी
कम पड़ेगा पाइप तो कम पड़ेगा ना।
हो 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 हो.
स्टँडच लागणार.
त्याची दाढी सफेद होऊन गेली
हाँ, एक पाइप पिछला साल तो है अपने उनके पास,
म्हातारा दिसतो <laughs>
और एक ये वहाँ बाहर दिया नहीं, ये भी साबित पाइप थी,
हो रे. हम्म.
हेड़ ले गए।
<laughs>
ठीक है, रखो।
हा.
नर्मदे हर, रामकृष्ण हरी.
काय मग?
काय कह रहे तुम?
तर आज टाईम भेटला म्हणून लाईव्ह आलोय.
हम्म.
दररोज टाईम भेटत नाही थकल्यामुळं.
हा हा हा.
थोडं भोजन प्रसादी होणार आहे आता.
हम्म.
भोजन प्रसादी झाल्यानंतर आपण <clears throat> आराम
गाय सुबह दूध देती है।
म्हणजे जनावर
करणार आहोत. तो तोपर्यंत अर्धा तास लाईव्ह घ्यावं म्हणलं बसण्यापेक्षा.
तेरा चरण भीतर बांध पाहिजे, ठंड पड़ रही है।
हम्म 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 हम्म.
नहीं कहाँ कहाँ
अजून चार दिवस जाऊ दे, चार पाच मग बघ तू कसा माल येतो.
आपको बड़ी
कमेंट करा.
पाच दिवसानंतर, पंचवीस तारखेपासून माल भरतो, कारण चार
माझे नर्मदा परिक्रमेचे व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा. बघूया आता कसं आहे, टाईम भेटला तर चालता चालता पण लाईव्ह घेणार एखाद्या दिवशी.
तारखेला चार डिसेंबरला येतात सगळे. हम्म, लगेच माल चालू होणार
पण कसं आहे,
तब वही कि नहीं वाटत नहीं
हम्म.
चालता चालता घेता येत नाही, कारण कमांडोलू हातात राहतं, दंड हातात राहतो, बॅग
में बैठे।
बघजो सुरुवातीला चांगले नाही, लेट लेट बघजो.
पाटील बॅग राहते, त्यामुळं घेता येत नाही.
दीपक भाई मला सस्तं आहे का काढून दे मला.
चलो ठीक।
माझी ही दुसरी परिक्रमा आहे.
तो बनणार बघजो तू फक्त चालतो.
पहिल्या परिक्रमेत इतका अनुभव नव्हता तितका या परिक्रमेत अनुभव यायला लागलेत.
कलर चांगला तिथं झाला मग ते लाल मला फोन
आणि मैया आहे हे पण सत्य दाख झालेलं आहे.
लालला व्हॅल्यू राहते. डायरेक्ट ब्लॅक गेले, डायरेक्ट नुकसान.
कारण काल खापरमलचा व्हिडिओ काय मी टाकू शकलो नाही, तिकडं बॅटरी डिस्चार्ज होती.
आपलं तो सगळेच चांगला करा,
पण येताना एक माया भेटली होती, अक्षरशः रडली माझ्यासमोर.
कुठे बी चालतो. हम्म,
पण मला तिची काही कळलं नाही काय होतं ते. पण त्याच्यानंतर माझे थोडंसं क हे झालं.
हम्म, हम्म. कितीला या? हम्म, हम्म, हम्म,
तर कमेंट करू शकता तुम्ही,
हम्म,
काही कमेंट करायची असली कमेंट करू शकता.
हम्म,
बहुत गड़बड़ हो गया
हम्म, हम्म. मला पण घ्यावी लागेल का?
इकडं परिक्रमेत
सेफ्टी घेतो माझी पण घेतो.
नर्मदे हर नर्मदे हर. तर
बरोबर.
इथं भोजन प्रसादी चालू आहे, ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. असं दाखवता येत नाही आश्रमात, पण दाखवण्याचा प्रयत्न करणार मी.
हम्म, हम्म,
तिकडं भोजन प्रसादी चालू आहे. मग काही जण पोळ्या लाटतायत
हम्म,
आणि इकडे थंडी खूप आहे. मी आजारी पडलो होतो, पण आज केला दवाखाना आणि निघालोय पुढे. तर त्याच्यानंतर अकरा ते बारा किलोमीटर आलेलो आहे.
हम्म,
कोणाला कमेंट करायची असली कमेंट करू शकता, तसं काय नाही आहे.
हम्म,
आणि चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करून पुढे जावे.
हम्म,
सहा जणांची वॉचिंग राहिली, एक पण लाईक केलं नाही. परिक्रमेतील अनुभव, परिक्रमा का करावी ते सर्व माझे मी व्हिडिओमार्फत सांगण्याचा प्रयत्न करत चाललो आहे.
हम्म, हम्म.
नाम धारण कर लिया।
फक्त अर्धा तास घेणार आहे, अर्धा तासानंतर बंद करतोय लाईव्ह.
अरे दिनेश भैया साथ में है तुम।
तुम्हाला दाखवतो भोजन प्रसादी कशी असते आमच्याकडे.
अरे सबसे फोन करेगा।
तो ती बघ जा बोलतो
तर बघा, हे बाबाजी चर्चा करतायत सध्या. नर्मदे हर बाबाजी, नर्मदे हर. हे माझ्या संग परवा दिवशीपासून आहेत. हे बाबाजी पण आहेत आणि हे बाबाजी पण आहेत. अ, परिक्रमेत एकदम मस्त आनंदी वातावरण. हे बघा, दमून आलेले सर्व परिक्रमेवासी आराम करतायत. अ, हे सर्वजण छत्रपती संभाजीनगर येथील आहेत. भोजन प्रसादी बनते ते दाखवतो. हे बघा, अशा प्रकारे भोजन प्रसादी बनवली जाते आणि सर्व सर्वजण पुरुषच भोजन बनवतात इथे. आता एकही महिला नाहीये. हे बाबाजी बघा, भोजन प्रसादी चालू आहे आमची, बनवतात इथे. इकडे बाबा लोक सगळं सर्वजण चर्चा करतायत. नर्मदे हर बाबाजी.
नर्मदे हर गुरुदेव.
ओ, आप इधर के सेवा देते ना?
हाँ.
हे सेवा द्या देतात. अ, तुम्हाला अंधारामध्ये चेहरा दिसत नसेल, कारण माझ्या मोबाईलची कॅपॅसिटी नाही अशी की चेहरा समोरचा दिसेल अशी, म्हणजे कॅमेरा पण थोडा स्लो आहे. तर अ, इकडे पण आहेत पराक्रमवासी, जे ते आराम आराम चालू आहे. प्र प्रत्येक जणाचा आरामच चालू आहे बघा.
नर्मदे.
नर्मदे हर. तर अ, बाबाजी कुठले तुम्ही?
आम्ही याच जिल्ह्यातले, शहादा तालुका.
शहादा तालुक्यातले आहे ते. हे लाईव्ह सोडलंय ना, हा YouTube ला चॅनल आहे ना, तर लाईव्ह सोडलं टाइम आहे म्हटलं सोडावं आता.
असं आहे का?
जीवाला चांगलं स्पीड भेटतो इथं.
हा, इथं आहे रेंज.
हो.
चार पाच दिवसापासून नेटवर्क नव्हतं.
हम्म. तर अ, जे ते आराम करतात. काही इकडं एम पी मधले बाबाजी आहेत, त्यांचा पण आराम चालू आहे. आत्ताच त्यांनी पूजा करून आराम करतात तिथे. हे बघा, त्यांनी छोटी बॅटरी टॉर्च लावून आराम चालू आहे त्यांचा तिकडे, कारण काही काही व गोष्टी आश्रमात दाखवता येत नाहीत.
तर आपलं इथे आसन लावलेलं आहे बघा. हे आसन मी माझं लावलेलं आहे. इथं मैया ठेवलेली आहे आणि दवाखान्याच्या औषधी गोळ्या सर्व इथं ठेवलेलं आहे माझ्या उशापाशी. ही माझी बॅग आहे. बॅग पण मागच्या वर्षीची वापरलेली आहे बघा. फक्त एक जणांनी लाईक ठोकलेला आहे.
अरे हेडसेट हेडसेट लगाया हुआ है.
वो एक बाबा नेत्रहीन है, वो कोई परिक्रमा में चल रहा है, वो बता, वो हमारे साथ है ना.
हां, क्या बोले?
पकड़ के लाए उनको. आप सिर्फ चला करो, आपके पीछे पीछे आ जाते हैं, हाथ पकड़ने की जरूरत
तर आपल्या संग एक बाबा जे आहेत तर ते पूर्ण अंध आहेत.
वो खेत में काम करते
तर ते पायी परिक्रमा करतायत, पूर्ण शूलपाणी चढून आलेले आहेत. आपण इथं बॅटरीचा आधार घेऊन तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो.
बोस बाबा उन वो खड़ा. हाँ बेटा रो भाई,
तर बघा,
उन घूम जा मेरा.
हे बाबा जे आहेत
हाँ जी,
पूर्ण अंध आहेत आणि परिक्रमेत चालतायत
और किडनी भी एक ही है शुरू से, वन किडनी.
आणि त्यांना एकच किडनी आहे आणि पूर्ण अंध अंध आहेत.
पूर्ण सूरदास.
पूर्ण शूलपाणी चढून आलेले ते बाबा. बाबा तुमचा तुम्हारा नाम बता दो.
सुभाष सुभाष बिश्नोई,
सुभाष विष्णुई म्हणून आहेत. गाव कौन सा है आपका?
गांव नीमगांव, जिला हरदा, मध्य प्रदेश.
निमगाव, जिल्हा हरदा, मध्य प्रदेश.
और पैंतीस से चालीस किलोमीटर डेली चलता है
तर तीस ते चाळीस किलोमीटर ते डेली चालतायत.
और खुला चलता है. कोई पत्थर या गड्ढा हो तो दिखा दिखाना पड़ता, बाकी कोई जरूरत नहीं. सोल पानी से आ गया निकल के.
पूर्ण शूलपाणी चढून लखनगिरी आश्रमापासून
हाँ
हाँ लखनगिरी
तर पूर्ण चढाई करून हे बाबा आलेले आहेत. आम काही असे तरुण आहेत की किती
रेल है.
कट करते मैंने वापिस करेंगे वो हमारी वाक्य मैया है थोड़ी.
चल रहे लाइव. अच्छा, माई है क्या?
हाँ, हम्म
इसको न्यूज पर डलवा देना तुम्हारे को. अभी हमारे अंजड़ में डाला था
लाइव चालू है, लाइव
सब देख रहे हैं.
ऐसा.
सब देख रहे.
हाँ
अ, तर बघा मी एक दोन मिनिटात परत लाईव्ह येण्याचा प्रयत्न करतोय. एक कॉल येतोय महत्त्वाचा मला. तर हे बाबाजी बघून घ्या, पूर्ण शूलपाणी चढून आलेले आहेत. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे
ए हा.
कट करते, दोन मिनिट ठेव, एक शॉर्ट व्हिडिओ बना.
नर्मदे.